असं गिफ्ट दिले जेणेकरून त्याचा नेहमी वापर होईल आणि ते यूज करताना माझं नाव सुद्धा निघेल. हाय हॅलो नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज एकदम सकाळी लवकर सुरुवात झाली आणि कारणही तसंच एकदम खास आहे आजच्या दिवसाचं. आज 8 जानेवारी, माझ्या मिस्टरांचा birthday. <laughs> Happy birthday once again.
Thank you so much.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या सगळ्या पूर्ण होऊ देत आणि मी तर आहेच life time.
Thank you so much wifey. Thanks.
तर आता थोडीशी तयारी सुद्धा करणं चालू आहे आणि आज मी एवढी खुश आहे ना, काल ऑलरेडी मी बोलले होते की ऑफिशियल कामानिमित्त ते आता 4 दिवस बाहेर जात आहेत, तर तो प्लॅन कॅन्सल झाला आहे. तर त्यामुळे मला काहीतरी मस्त संध्याकाळी सेलिब्रेशनचा प्लॅन करता येईल आणि काहीतरी सरप्राईज द्यायचं सुद्धा माझा विचार चालू आहे. आज त्यांचा बर्थडे असल्यामुळे सगळं काही त्यांच्या आवडीचं करायचा प्लॅन चालू आहे आणि रात्री सेलिब्रेशन केल्यानंतर सगळं आवरून झोपायला 1 वाजले आणि आता निवांत उठलो असतो, परंतु गावाकडून राकेश आलाय, त्याचा काहीतरी आज ऑफिशियल इंटरव्ह्यू आहे आणि महालक्ष्मी ट्रेन आल्यामुळे ते त्याला सकाळी 6:30 वाजता आणायला गेलेत. त्यामुळे मला सुद्धा आपोआप जाग आली, परंतु लवकर उठल्यावर सुद्धा एकदम असं फ्रेश वाटतंय, काही टेन्शन नाही. आणि आज दिवसभरात खूप वेगवेगळ्या गोष्टी करून त्यांना सरप्राईज सुद्धा द्यायचा आहे, त्यामुळे थोडीशी धावपळ होईल, परंतु मी इतकी खुश आहे ना, तर ते सगळं करायला एकदम एक्साइटमेंट आहे. आनंद हा एकाच गोष्टीचा आहे की त्यांचं आज जाणं कॅन्सल झालंय, त्यामुळे जे काही मनात ठरवलंय ते करता येईल व्यवस्थित. आज विरूचा राकेश दादा आल्यामुळे विरू इतका खुश आहे ना, आणि तो सुद्धा लवकर उठलाय आणि काल आणलेल्या नवीन खेळण्यासोबत त्याचं चालूच आहे. आवडलं पिल्लू ते? तू ए सोबत खेळण्यासाठी बाळा. हा, एक झालं की दुसरी पटकन हे करायची वरून. झोप झाली तुझी? आज खूप लवकर उठलाय विरू. आज ब्रेकफास्ट मध्ये त्यांच्या सगळ्यात आवडीचे पोहे बनवले आणि मगाशी ते बोलत होते इतके मस्त झालेत ना, आणि शेंगदाणे सुद्धा भरपूर वापरलेत, त्यामुळे असा एक क्रंचीनेस येतो आणि चावून खायला सुद्धा मस्त वाटतंय. आणि पोह्याचं असं आहे की मी आठवड्यातून सलग 6 दिवस जरी पोहे केले आणि 7व्या दिवशी त्यांना विचारलं की काय बनवू नाश्त्याला, तर त्यांचे एकच आन्सर असणार, पोहे बनव. इतके आवडतात ना पोहे, जरा सुद्धा कंटाळा येत नाही. अजून थोडे शिल्लकच आहेत राहिले. विरूला सुद्धा टिफिनला आज पोहे दिले आणि त्यासोबत दही, हे कॉम्बिनेशन इतकं मस्त लागतं ना आणि प्रोटीन रिच पण होतं.
दही आणि शेंगदाणे असल्यामुळे आता माझा ब्रेकफास्ट तयार. आणि ते दोघं सुद्धा ब्रेकफास्ट करून गेलेत, कारण राकेशची अपॉइंटमेंट लवकर होती. तर आता सगळं आवरून वगैरे गेलेत. विरूला सुद्धा मी घालून आले आज आणि आता मी नाश्ता करून घेते. सकाळपासून एवढी धावपळ चालू होती ना, खायलाच टाइम नाही भेटला. तर आता तिघे पण नाहीत आणि आता घरी एकटीच निवांत असल्यामुळे मस्तपैकी खाऊन घेते आधी, मग जेवणाला सुरुवात करेन. त्यासोबत घरातली इतर सुद्धा कामं करायचे. मगाशी नाश्ता झाल्यानंतर पटकन देवपूजा करून घेतली. त्यानंतर सगळे घरातली कामं वगैरे आवरताना कुकर लावून घेतला आणि आजचा कुकर एकदम व्यवस्थित झाला, 3 सिट्या झाल्यात, खुश आहे मी. आणि जी आतली रिंग असते ती पूर्ण 2 दिवस मी डीप फ्रीजरला ठेवली होती, त्यामुळे आता व्यवस्थित झालं आणि मस्त शिजले. यामध्ये मी तांदूळ, डाळ आणि वर बटाटे ठेवले होते. बटाटे पण एकदम व्यवस्थित शिजले आणि बटाटे भाजीला असे जास्त ते मॅशी नाही झाले. डाळ सुद्धा शिजले व्यवस्थित आणि भात सुद्धा मस्त झाले असं सुटसुटीत. अशा प्रकारे आता नवीन कुकर सेट झालाय. आता नवीन कुकरची आयडिया समजली, आता काही टेन्शन नाही. आणि सकाळी ते फक्त ब्रेकफास्ट करून दोघे पण गडबडीत गेले होते, त्यामुळे मी टिफिन काही बनवलं नव्हतं सकाळी. आणि ते आता राकेशचं काम झाल्यानंतर तसेच ऑफिसला जातील. त्यानंतर मला आमच्या तिघांसाठी जेवण करायचं आहे आणि आज गुरुवार असल्यामुळे प्युअर व्हेज असणार आहे. आणि खूप विचार करत होतो काय करायचं काय करायचं, तर आता तर आमटी आणि पिवळ्या बटाट्याची भाजी आहे, त्यासोबत मी पहिल्यांदाच आज तांदळाची खीर बनवले आणि इतकी अशी ती लुसलुशीत झाले ना, मी आधी कधीच नव्हती केली, परंतु मस्त झाले आणि एकदम अशी घट्ट बनवले मी. चला, जे काही काही नवीन पदार्थ बनवतोय ते तर सक्सेस होत आहेत, याचा एक वेगळाच आनंद असतोय. आणि इकडे आधीच कणिक सुद्धा मळून ठेवले सेट होण्यासाठी. त्याचा फोन आल्यानंतरच चपात्या करेन. त्याआधी फक्त आमटीला फोडणी आणि बटाटे भाजी करून ठेवीन. तळण्याचं वगैरे आहे तर ते नंतरच मी गरम करेन. दुपारचे बरोबर 4:30 वाजलेत आणि आत्ता गरम गरम चपात्या केल्यात. मगापासून त्याची खूप वेळ वाट बघत होतो. आणि व्हेजमध्ये सिंपल आधी भाजी बनवणार होतो बटाट्याची, परंतु काहीतरी ट्विस्ट करावा म्हणून हिरवं वाटाणे मिक्स केल्यात आणि हिची सुद्धा भाजी खूप मस्त लागते. इकडे डाळीची आमटी आणि जास्त जेवण केले म्हणजे 2 टाइमचे एकदमच बनवले, कारण संध्याकाळी सेलिब्रेशनला वेळ होणार. आणि त्यासोबतच ही तांदळाची खीर. खरंच आजची खीर इतकी मस्त झाली ना, मगाशी थोडी टेस्ट केली मी, आता तो थोड्याच वेळात येईल. जाणार गावी? बॅग भरू? ब दादा कशी भरतोय बॅग. तू गावी गेल्यावर रडणार का मग?
नाही.
कुणाकडे राहणार? दादाकडे राहणार?
किती दिवस राहणार?
कुठे चाललास?
सांग कुठे चालले? अरे बाबा आई यायला लागले.
का रडायला विरू? जाणार दादा सोबत?
गावी येणार तू? तू येणार आहेस ना आता लग्नाला? हा, लग्नाला येणार आहेस ना? नाही का?
मी आणि वीरू राकेशला सोडून आलो आणि दादा जात असल्यामुळे वीरू इतका रडला, खूप इमोशनल झाला होता. कसं तरी त्याला समजावून सांगितलं तर आता मित्रांसोबत खेळत असल्यामुळे थोडासा शांत झालाय. मी सुद्धा निवांत बसले आणि आज सकाळीच एक्स्ट्राचं जास्त जेवण बनवल्यामुळं आता काही जेवण परत करायचं टेन्शन नाही, फक्त गरम गरम चपाती करायचे. आणि आता बरोबर रात्रीचे 9:45 झाले तरी अजून ते आले नाहीत. आता इथून पुढे येणार, सेलिब्रेशन सगळं आता किती टाइम होईल काय माहीत. बड्डेची सुद्धा थोडीशी तयारी करायची आहे, त्यासोबत गरम गरम चपात्या सुद्धा बनवून घेते. 10:15 वाजून गेलेत आणि आता आमचं सेलिब्रेशन चालू आहे. आरतीचं ताट तयार करून घेतलंय औक्षणासाठी. इकडे चॉकलेट फ्लेवरची पेस्ट्री घेतले स्मॉल साईजमध्ये आणि इकडे एक दोन कॅडबरीज आहेत. सातू सुद्धा आज आहे सेलिब्रेशनला, वीरू तयार आहे. आणि हा काल मी बर्थडे गिफ्ट दिला होता, आज ड्रेस घातलाय. इतका मस्त दिसतोय ना dress, looking so nice.
Thank you so much.
आता सेलिब्रेशन करून घेतो कारण टाइम सुद्धा झाले भरपूर.
हां,
बर्थडे बॉयच्या आधी विरूच.
त्यानंतर बाबाचं.
बरोबर.
परत आले.
हो, मोठंच लावलं.
परत आले. नाही.
चालू घ्या. तांदूळ लावलाय, तांदूळ आहे.
वीरू.
किती कॉम्प्लिकेशन असते.
विश मागा. चला चला वीरू, यामध्ये ठेव. सातू ये ना बा इकडे या.
ये. नाही बा इकडे तू सोन्या, तू तू थांब रे. तू बा इथे की.
ये ना. चला.
मी पण म्हणतो माझा बर्थडे.
चला चल, घ्या ना हातात. चला कट करा आता. Wish you many many happy returns of the day, my dear husband.
नाही बा, हसबंड नको म्हणू ना प्लीज, मोठं वाटतंय. या थांब ना यार, खायची पद्धत असते काय, थांब.
Happy birthday.
Thank you.
हॅपी बर्थडे
वाटतं.
सातू, खुश?
हा. थांबा, तुम्हाला राहील, थांबा, तुम्हाला राहिले, तुम्हाला राहिले, थांबा.
आता माझं गिफ्ट आहे पेंडिंग. थांबा की.
नाही.
Thank you so much.
Thank you. Celebration झालं, आता माझं गिफ्ट आहे pending. Happy birthday to you once again.
Thank you, thank you so much.
असं गिफ्ट दिले जेणेकरून त्याचा नेहमी वापर होईल आणि ते यूज करताना माझं नाव सुद्धा निघेल. विरू, थांब. बस.
Wow, so nice.
बस.
वॉलेट आहे, खूप छान आहे.
वॉयलेट दिलंय.
खूप डिसेंट कलर आणलेला आहे माझ्या बायकोने.
आणि कलर पण थोडासा मी वेगळा घेतलाय असा, मस्त आहे आणि एकदम क्वालिटी सुद्धा बेस्ट आहे.
Thank you so much.
तर मला हे झाली गेम घालून दे दे, मग मी जातो.
तुम्ही खुश राहा. हो, क्रीम खायची बरोबर.
हां, प्रेम.
सातूला पण देते. हा.
हा.
आता गिफ्ट दिलेल्या वॉयलेटमध्ये साहित्य सुद्धा घातलं, त्यांचे कार्ड वगैरे होतं आणि माझा आणि वीरूचा एक फोटो सुद्धा आहे. वीरू किती क्यूट दिसते माझं छोटं बाळ. आणि आता ते देते त्यांना.
Thank you so much.
आजचं बर्थडे सेलिब्रेशन इतकं मस्त झालं ना, खूप एन्जॉय सुद्धा केला. आणि तिघच असल्यामुळे छोटी पेस्ट्री घेतली होती आणि मोठा केक घेतला तर मग ते जास्त खाणं होतं, त्यामुळे आजकाल बर्थडे सेलिब्रेशनसाठी पेस्ट्री बेस्ट वाटते आणि तेवढं मर्यादित खाणं होतं. आता सेलिब्रेशन वगैरे झाले, जेवून घेतो. सोशल मीडियावर पोस्टवर शॉर्टवर खूप जणांनी कमेंट्स सुद्धा केले, त्या सगळ्यांची खूप आभारी आहे. तुमचं हे प्रेम मला असंच मिळू दे आणि मी जे काही नवीन पाऊल उचलले त्यामध्ये तुमचा नेहमी सपोर्ट राहू दे. आता जेवण वगैरे करून घेतो कारण 10:45 होत आलेत, तर खूप लेट झाला, परंतु असू दे, इतकं मस्त वाटलं ना. आणि आज सातू सुद्धा होता सेलिब्रेशनला, तर मस्त झालं सेलिब्रेशन. आजचा हा बर्थडेचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमधून, तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.